माननीय नामदार Abdul Sattar साहेब यांच्या पुढाकाराने मराठवाड्यातील पहिल्या मिरची प्रक्रिया केंद्राची सुरुवात झाली. यात सिल्लोड तालुक्यात 2 तर सोयगाव तालुक्यात 1 असे मतदारसंघात 3 ठिकाणी मिरच्या प्रक्रिया प्रकल्प उभे राहत आहेत. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मॅग्नेट प्रकल्प अंतर्गत मिरची प्रक्रिया सुविधा केंद्र प्रकल्प, तसेच सिल्लोड तालुक्यातीलच बनकिन्होळा येथे मुक्तेश्वर फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मिरची प्रक्रिया, शीतगृह व निर्यात केंद्र आणि कंकराळा तालुका सोयगाव येथे धारणा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या फळ प्रक्रिया, शीतगृह, साठवणूक, हाताळणी व निर्यात केंद्र यांचा यात समावेश आहे. सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यात मिरची पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. जेव्हा मिरची जास्त प्रमाणात उत्पादन होते त्यावेळी बाजारभाव कमी असतो. मात्र सदरील मिरची प्रक्रिया प्रकल्पामुळे मिरची प्रक्रिया करून अधिकचा भाव मिळेल. तसेच कोल्ड स्टोरेजमध्ये साठवणूक केलेली मिरची चांगला भाव आला त्यावेळी शेतकऱ्यांना विकता येईल. सिल्लोड सोयगाव मतदारसंघात उभे राहत असलेल्या या मिरची फळे प्रक्रिया केंद्र तसेच शीतगृह व निर्यात केंद्रासाठी पणन विभागाच्या माध्यमातून प्रत्येकी 13 कोटी असा 39 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून यातून मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी हे केंद्र आधारभूत ठरेल.